Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आज सकाळीच मी फ्रीज क्लीन करायला काढलेलं आहे. जशी मी सांगलीतून आली आहे तेव्हापासून मला फ्रीज क्लीन करायचा होता, पण तो काही होत नव्हता. रोज काम ते पुढंच ढकललं जात होतं आणि मला आठवत पण नाही आहे मी व्हिएतनामला जायच्या आधी लास्ट टाईम कधी फ्रीज क्लीन केला होता. आणि मी ज्यावेळी घरात नसते त्यावेळी फ्रीजमध्ये इतक्या वस्तू अभिषेककडून ठेवल्या जातात, एवढं ठेवलं जातं ना की ते मला काढायलासुद्धा असं वाटतं की भीती वाटते की किती वेळ लागेल हे सगळं क्लीन करायला. माझं या गोष्टीमध्ये म्हणजे फ्रीज साफ करणं आणि फ्रीज साफ असणं या दोन गोष्टीमध्ये अगदी विरोधाभास आहे. पहिलं तर मला फ्रीज एकदम क्लीन नीट असा लागतो, पण मला ते क्लीन अँड नीट ठेवायचा खूप कंटाळा येतो. म्हणजे मी ठेवू शकते, पण प्रत्येक महिन्याला ते काढून सगळं क्लीन करायचा खूप कंटाळा येतो. तर अशा या दोन गोष्टी आहेत, पण काही पर्याय नाही, साफ हे करायलाच लागतं, कारण कंटिन्युअस मीच त्या फ्रीजमध्ये, माझंच काम असतं फ्रीजमध्ये आणि मलाच तो रोज उठून उघडावा लागतो. म्हणून म्हटलं चला आज करूया. काल विमेन्स डे होता आणि कालचं आम्ही काहीच सेलिब्रेशन असं केलं नव्हतं, कारण सकाळी तर अभिषेक उठायच्या आधीच मी सगळं जेवण वगैरे बनवून ठेवलं होतं. तर अभिषेक रात्री मला बोलत होता की आपण काहीतरी मागवूया किंवा बाहेर जाऊया वगैरे, पण मग मी थोडंसं डोकं चालवलं आणि मी, कारण मला रात्रीच्या वेळेला असं काही खूप काही काम नसतं किंवा खूप काही स्वयंपाकाचा पण तामझाम नसतो, मग मी बोलले की आजचा दिवस जाऊ दे, उद्या आपण लंचसाठी काहीतरी ऑर्डर करूया. तर आणि मग मला थोडीशी विश्रांती पण मिळेल, मी थोडासा आराम पण करेल. पण मी कसली आराम करते, जेव्हा मला समजलं की बाबा नाही आज आपण बाहेरून जेवण मागवायचं आहे, तर माझ्याकडे बराच टाईम होता. तर म्हटलं चला फ्रीज क्लीन करून घेऊया आणि त्यानंतर आणखी पण छोटी मोठी कामं जी आहेत ती पण करून घेऊया. तर पटकन मी तुम्हाला सांगते की मी फ्रीज कसं साफ करते. सगळ्यात पहिल्यांदा तर अकिरा युधवीरला सारखं मला बघावं लागतं, जेव्हा ते बाल्कनीमध्ये खेळत असतात तर त्यांच्याकडे पूर्ण लक्ष द्यावं लागतं आणि ते करत करत सगळ्या गोष्टी करायच्या असतात. तर ना मी पहिल्यांदा डोअर जो आहे तो रिकामा करून घेते, तो सगळा क्लीन करते, परत त्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या जशाच्या तशा ठेवते आणि मग दुसऱ्या कंपार्टमेंटकडे जाते. कारण माझ्याकडे किचनमध्ये खूप कमी जागा आहे की सगळा अख्खा फ्रीज मी नाही खाली रिकामा करू शकत आणि मला ते खाली ठेवायला पण नको वाटतं फ्रीजमधल्या वस्तू, म्हणून मग मी त्या किचन प्लॅटफॉर्मवर जेवढं बसतील तेवढंच करते. त्यानंतर एक कपडा घेऊन, नॉर्मल कपडा घेऊन सगळं इकडे तिकडे पडलेलं असतं, मसाले पडलेले असतात, काही ना काही असतं, तर ते पहिल्यांदा झाडून घेते प्रॉपर. त्यानंतर आपला जो भांड्याचा स्क्रब असतो, तार असते, त्याने मी घासून घेते. आधी मी आपलं जे विम बार लिक्विड आहे ते यूज करायचे, पण आता माझं जे डिशवॉशरचं लिक्विड आहे ते मी यूज करते, कारण ते सगळीकडेच चालतं. आणि त्यानंतर मग स्वच्छ कपड्यांनी एकदा परत एकदा साफ करून घेते. तर हे तीन गोष्टी असल्यामुळे ना मला खूप वेळ जातो. ऑलमोस्ट 2 तास माझे फ्रीज क्लिनिंगमध्ये जातात. आणि मला डॉक्टरनी सांगितलं की उभं नाही राहायचं, त्यामुळे माझा आणखी जास्त वेळ जात होता, कारण प्रत्येक अर्ध्या तासाने 10-10, 15-15 मिनटं मी जाऊन बसत होते, त्यामुळे आणखी मला वेळ झाला आज फ्रीज क्लिनिंगमध्ये. आणि फायनली माझा फ्रीज जो आहे तो एकदम व्यवस्थित क्लीन झाला आहे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जागच्या जागी लागलेल्या आहेत. 2 बॉटल पण पाण्याच्या भरून ठेवलेल्या आहेत. खालचं जे कंपार्टमेंट आहे भाज्यांचं ते काही झालेलं नाही आहे, ते मी आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी करेन. असंही तिथं काही खूप काही असा पसारा वगैरे होत नाही, पण उद्या करेन. असा फ्रीज बघून खरंच खूप मस्त वाटतं. आणि जेव्हापासून मला हे असं वाटायला लागलं ना, सगळ्या वस्तू स्वच्छ नीटनेटक्या जिथल्या तिथं ठेवल्यानंतर मस्त वाटायची जी फिलिंग येते, ती जेव्हापासून मला यायला लागली तेव्हापासून समजलं की आपण आता मोठी बाई झालेलो आहोत. कारण आधी काय असं वाटायचं नाही, इवन लग्न झालं तेव्हा पण काही फरक नाही पडायचा फार काही, हे स्वच्छ केलं पाहिजे, ते स्वच्छ केलं पाहिजे, बेसिक गोष्टी झाल्या की झाल्या. पण हल्ली आता ते खूपच सगळं वाढलेलं आहे. तर घराची तर स्वच्छता चालतच राहणार आहे, ती कधी संपणार नाही आहे. स्वतःकडे पण लक्ष देणं तितकंच इम्पॉर्टंट आहे. काही जरी केलं तरी मी स्वतःला इग्नोर करत नाही. माझ्याकडनं 1-2 गोष्टी राहतात, ते म्हणजे आयब्रोज करणं महिन्याच्या महिन्याला, वॅक्स करणं महिन्याच्या महिन्याला आणि केसांना कलर, मेहंदी जे काय आहे ते लावणं, या गोष्टी राहतात. बाकी मी टापटीप राहते. व्लॉग आहेत म्हणून नाही, मी एरवी पण म्हणजे अशी दिवसभर कधी नाईट ड्रेसमध्ये वगैरे बसत नाही. एखादा दिवस 15 दिवसातून मला वाटतं की नाही आज जरा आपण नाईट ड्रेसमध्येच लोळूया वगैरे, तर तो एकच दिवस असतो. एरवी मी छान एकदम मस्त रेडी होते आणि संध्याकाळी झोपायच्या वेळेलाच माझा नाईट ड्रेस जो आहे तो मी घालते. तर इथं मी बीटरूट, बेसन आणि पाणी मिक्स करून एक घरच्या घरी फेस पॅक केला होता, तो लावला फेस पॅक. आणि फेस पॅक काढेपर्यंतच माझं मी डॉक्टर ऑर्थोचं जे चप्पल मागवलं होतं ते चप्पल आलेलं आहे, तर ते आम्ही आता इथे काढून बघतोय. अकिरा युधूर मला सांगतात की मम्मा घालून बघ, पण जे मी ते बांधलेलं होतं ना, काल तुम्हाला दाखवलं ब्लॉगमध्ये, जी पट्टी बांधलेली होती ती पट्टी झाली आहे पूर्ण काळी, कारण त्या पट्टीच्या आतमध्ये ते लेप आणि त्याचं सगळं तेल वगैरे होतं. आणि त्यानंतर मी माझं घरातलं जे स्लीपर आहे, नवीन स्लीपर ते पण ते घातलं आणि त्या स्लीपरला ब्लॅक कलरची डिझाईन होती, तर ती डिझाईन सगळी गेली आणि त्या प्लास्टर जे आहे, प्लास्टर नाही काय, प्लास्टरसारखं जे पट्टी आहे त्याला सगळी लागली आणि इतकं काळं झालं ना की मी जमिनीवर पाय ठेवलं तरीसुद्धा तो कलर आहे तो जमिनीला लागतो. आणि जे हे डॉक्टर ऑर्थोचं जे चप्पल आहे ते मी पिंक कलरचं मागवलं आहे, म्हणून मी विचार केला की नको, आत्ता नको यूज करायला, हे काढते आणि त्यानंतर मग नवीन जे चप्पल आहे ते यूज करते.
आज बाहेरून जेवण मागवणार होतो आणि जेव्हा मुलांना विचारलं की काय खायचं आहे तेव्हा त्यांची फरमाईश होती की पिझ्झा खायचा आहे, बाकी काय खायचं नाही आहे. सो मोजो पिझ्झामधून चिकन पिझ्झा ऑर्डर केला आणि त्यानंतर थोडा वेळ लोळलो आणि जराशी झोप पण लागली एक अर्ध्या तासाची. आणि उठल्यानंतर म्हटलं की बाबा हे काय मी दुसऱ्या दिवसापर्यंत हे जे आहे पायाचं हे काय मी ठेवू शकत नाही, कारण मला व्हायला लागलं होतं इरिटेट. ते प्लॅस्टर लावतात आणि कसं ते राहतं महिनाभर, मला खरं प्रश्न पडला. मे बी ते त्याची जी प्रोसिजर किंवा ते जे असेल ते वेगळं असेल. हे बघा, हे असं इतकं काळं झालं होतं ना, मला वाटतं की ते काळं झालं होतं, त्यातून ते सगळं ऑइल आणि ते तो लेप जो आहे ते सगळं चिपचिप चिपचिप वाटत होतं. त्या फिलिंगनीच मला हे काढावंसं वाटलं. त्यांनी मला सांगितलं होतं उद्या काढायचं आंघोळीच्या वेळी, पण मला काय इच्छा नाही झाली ते ठेवायची, म्हणून म्हटलं जाऊ दे. आणि असंही काही मी परत त्याच्याकडे जाणार नाही आहे, कारण त्यांनी ज्या हिशोबाने मसाज केला होता टाचा तर दुखायच्या कमी आल्या, पण बाकी खूप दुखलं मला, म्हणजे खूप जोरजोरात त्यांनी मसाज केला होता. तर वरच्या बाजूला म्हणजे आपला काय बोलतात घोटा असतो ना, घोट्याच्या इथं वगैरे मला खूप दुखायला लागलं. आणि अभिषेक पण नको म्हटलं. अभिषेकचं पण असं झालं की ठीक आहे, जाऊन आलीस एकदा, तुला जायचं होतं, मसाज करून यायचा होता वगैरे, पण नको, डॉक्टर जे सजेस्ट करतात तेच आपण करूया, दुसरं काय नको करूया. म्हटलं चला, हे काय अजून आजची संध्याकाळ, रात्र आणि उद्या सकाळी काढायचं ते काय माझ्याकडनं होणार नाही, तर काढून टाकूया म्हणून हे काढलं. हे बघा, हे आतमध्ये ना सगळं असं कापूस लावला होता, त्यावर त्यांनी सगळं ते बँडेज जे होतं ते लावलं होतं आणि आतल्या बाजूला त्याचा जो लेप होता, तेल वेगवेगळे प्रकारचे होते ते सगळे होते, ते इथं दिसत आहेत येलो कलरचे. वीरू लहान असताना वीरूचं डायपर काढलं असं असं दिसायचं. छान म्हणजे चांगलं फिलिंग होतं काढल्यानंतर पण छान वगैरे वाटलं मला, एकदम व्यवस्थित, काय टेन्शन नाही, काय नाही. त्यानंतर मग संध्याकाळच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या करून युधवीर अकिराला खाली थोडंसं खेळून आणलं, नवाबला फिरवून आणलं, डिनर झालं, सगळं झालं. त्यानंतर वीरू झोपला आणि मग म्हटलं आज हे काढूया, कारण आठवडा होऊन गेला वीरूचा बड्डे होऊन, पण तो काढून देत नव्हता. तो बोलत होता की नाही असू दे असू दे असू दे, पण मग म्हटलं आज काढून टाकूया, ठेवून ठेवून किती दिवस ठेवणार. तर हे जे बलून्स आहेत ते मी त्याच्यासाठी खेळायला ठेवेन, अकिरा आणि त्याच्यासाठी, आणि बाकीचं सगळं जे काय आहे ते मात्र मी काढून टाकेन. तर ड्रेस पण चेंज केला, आंघोळ केली मस्त, कारण सकाळी काय माझी आंघोळ व्यवस्थित झाली नव्हती, ते कॅरी बॅग बांधल्या होत्या पायांना, तर असं क्लीन वाटत नव्हतं. आणि मला वाटतं ना त्याच म्हणजे असं अस्वच्छ ह्याच्यातच ना मी ते काढून टाकलं पायाचं. ॲक्च्युली मला आत्ता वाटतंय, व्हॉइस ओव्हर देते मी दुसऱ्या दिवशी दुपारी, आत्ता वाटतंय की काल मी काढलं तर मला एवढं बरं वाटलं, अजून थोडे वेळ म्हणजे अजून एक 12 तास ठेवलं असतं तर आणखी बरं वाटलं असतं. पण ठीक आहे, त्यावेळी खूप मला असं आंघोळ व्यवस्थित झाली नव्हती, ते पायाला सगळं चिकट चिकट काळं, त्यामुळे खूपच घाण वाटत होती, म्हणून ते काढून टाकलं. आणि जसं काढून खाली पाय ठेवला तसं एवढं छान वाटलं माहिती आहे. प्लस डॉक्टर ऑर्थोचं जे चप्पल आहे, मला बऱ्याच जणींनी जेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं फर्स्ट टाईम की मला टाचांचा प्रॉब्लेम होतो आहे, त्यावेळी बऱ्याच जणींनी मला ते सजेस्ट केलं होतं. पण मला डॉक्टरनी जेव्हा सांगितलं की आण ते घ्या म्हणून, तर त्याचवेळी मी ते मागवलं आणि खरंच खूप सुंदर आहे, इतकं सुंदर आहे ना, मस्त एकदम. म्हणजे पाय ठेवला की असं वाटतं की अरे वा वा, छान एकदम. फक्त एकच प्रॉब्लेम होतो आहे त्यामध्ये की गरम होतं आहे मला, कारण ते चप्पल जे आहे ते पॅक आहे. आता मी तुम्हाला या व्लॉगमध्ये नाही दाखवलं ते, नेक्स्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवते कसं आहे ते. फक्त पायांना गरम होते, बाकी खूप कम्फर्टेबल आहे. त्यानंतर परत एकदा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला भेटते. आता कसं होतं माहिती आहे की मला एक दोन कमेंट्स अशा पण आल्या होत्या की रुटीन व्लॉग शूट कर वगैरे, ते शेअर कर आमच्यासोबत. तर आता सुट्टीमध्ये ना रुटीन असं काही नाही आहे की कुठलंही रुटीन मी फॉलो नाही करत आहे. बस मी नाश्त्याची आणि जेवणाची टाईम वेळ जी आहे ती फक्त फॉलो करते, त्यावेळेपर्यंत सगळं झालं पाहिजे. बाकी असं काही फॉलो नाही करत. मुलांवर कोणतं बर्डन नाही आहे की हे केलंच पाहिजे, ते केलंच पाहिजे, दुपारी झोपलंच पाहिजे किंवा रात्री एवढ्या वाजता झोपलंच पाहिजे. कारण सुट्टी आता बघा किती तारीख आली, आता 15-20 दिवसांची सुट्टी राहिली आहे, तर तेवढे दिवस त्यांना पण रिलॅक्स, मला पण रिलॅक्स. एकदा स्कूल स्टार्ट झालं की मग ते रुटीन फॉलो करावंच लागतं, तुम्हाला वाटू दे अगर न वाटू दे. त्यामुळे रुटीन व्लॉग्स जे आहेत ते आता सुट्टी आहे तोपर्यंत अजिबात नाहीच येणार, कारण मी नाही कुठलं रुटीन फॉलो करत आहे, ना मला करायची इच्छा आहे, ना मला मुलांना पण त्रास द्यायची इच्छा आहे. त्यामुळे जसं स्कूल स्टार्ट होईल आणि माझं एक रुटीन प्रॉपर स्टार्ट होईल, त्यानंतर जे रुटीन व्लॉग्स आहेत ते येतील. अगदीच स्कूल स्टार्ट झाल्यानंतर नाही, थोडे दिवस, 8 दिवस आधी स्कूल स्टार्ट व्हायच्या आधी की एक मी रुटीन एक फॉलो करायला लागेल मुलांना सवय होण्यासाठी म्हणून, त्यावेळेला मी करेन. ओके, तर काल मी तुम्हाला बोललं होतं ना की भाजीचं जे कंपार्टमेंट आहे ज्यामध्ये भाज्या ठेवायच्या, ते मी तसंच ठेवलं होतं संध्याकाळी करायचं म्हणून, तर ते काही झालं नव्हतं. आज मला आली सकाळी 6:45 वाजता जाग, मग म्हटलं आहे माझ्याकडे टाईम बऱ्यापैकी, तर मग मी त्यावेळेला हे सगळं काढून घेते. आणखी एक गोष्ट तुमच्या लक्षात आली आहे का, ह्या इतक्या दिवसांच्या व्लॉग्समध्ये ना तुम्ही मला शॉर्टमध्ये कधी बघितलं नसेल. मैथिली व्लॉग्सवर तुम्ही जर मला फॉलो करत असाल तर त्यावेळी मी भरपूर शॉर्ट्स यूज करायचे, पण इथे नाही, आता नाही होत, कारण मला माहिती नाही काय माझ्यामध्ये चेंजेस झालेत ते, काय असं मला फिलिंग येतं मला नाही माहिती. पण जर आता मी घरी तर शॉर्ट्स यूज करतेच, नो डाऊट, असं नाही की मी घरी किंवा बाहेर कुठे नाही यूज करत, करतेच मी यूज. पण मला कॅमेरासमोर येताना माहीत नाही का, पण मला वाटतं की नको, आपण शॉर्ट घालून नाही गेलं पाहिजे. मग मी जेव्हा आपण रात्री शॉर्ट घालून झोपते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला लवकर शूट करायचं असतं आंघोळीच्या आधी वगैरे, तर मग मी नॉर्मल पॅन्ट वगैरे घालून ते शूट करते. आज म्हटलं चला ठीक आहे, असंही म्हणजे मी शॉर्ट्स वगैरे घालते हे तुम्हाला माहितीच आहे बऱ्याच जणांना, ऑलमोस्ट सगळ्यांना जे मैथिली ब्लॉग्स फॉलो करतात. पण माहीत नाही असं का झालं. मे बी मम्मी बोलते की माझी वय वाढलं की थोडेसे आपले विचार बदलतात, आपला स्वतःकडे बघायचा दृष्टिकोन बदलतो, तर मे बी तसं झालं असेल म्हणून, माहिती नाही. पण माहीत नाही तुमच्या बाबतीत असं काही झालं आहे का, असे कपड्यांच्या बाबतीत वगैरे चेंजेस झालेत काय, मला नक्की सांगा. मी असं कोणालाही जज नाही करत कपड्यांवरून, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याला जे घालायचं आहे ते प्रत्येकजण घालू शकतो. आणि मी स्वतःच्या बाबतीत पण हेच फॉलो करते, मला जे आवडतं, मला जे छान वाटतं ते मी घालते, बाकीच्या कोणाचा मी काही विचार करत नाही. स्टील हा माझ्यामध्ये आतून एक झालेला बदल आहे आणि तुम्हाला माहिती आहे की मी स्वतः च्या सगळ्या गोष्टी अशा कुठल्याही फेक न करता, त्याला काही असं कुठली आवरणं न चढवता ब्लॉगमध्ये सगळं ॲज it is सांगत असते. तर हे पण तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं मला, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर भाज्या ज्या आहेत त्या सॉर्ट करून झाल्यात. यावेळेला ना मी ठरवलं होतं की शेवटची भाजी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत नवीन आणायची नाही, नाहीतर मग ते राहत जातं, रचत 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 गेलं जातं आणि ते तसं खराब होऊन जातात बऱ्याच भाज्या. त्यामुळं आज मी शेवटची भाजी करेन. फक्त आता मिरच्या ज्या आहेत त्या एक्स्ट्रा आहेत, पण ठीक आहे, तेवढं नाही आणलं तर चालेल. पण आता सगळं मी संपवलं आहे अगदी. म्हणजे आधी कसं व्हायचं, कोथिंबीर संपली तर बाबा जावा कोथिंबीर घेऊन या, कोथिंबीरसोबत आणि दोन भाज्या आणा. तर आता तसं नाही केलं मी, सगळं एकदम आणेन आणि एकदम स्टोअर करेन आणि एकदम संपवेन, मगच ते बरं पडतं. आणि एक माझ्या ह्याचं फ्रीजचं एक चांगलं आहे की भाज्यांचा जो कंपार्टमेंट आहे तो का निघतो, म्हणजे तो इझिली बाहेर येतो आणि मग त्याचं साफ वगैरे करायला इझी पडतं. फक्त इथं प्रॉब्लेम हा होतो की इथे हे सिंक जे आहे ते छोटं आहे आणि तिथे धुवायला ते खूप मोठं आहे, तर धुवायला ते क्लीन करायला खूप डिफिकल्ट जातं. विक्रोळीमध्ये माझ्या घरी कसं पाठच्या बाजूला वॉशिंग प्लेस होतं, तर तिकडे ते इझी व्हायचं. ओके, तर इथे जे झाड म्हणजे काय बोलतात, मनी प्लांट जे दिसतंय तुम्हाला ते मी रिप्लांट केलेलं आहे आणि त्याला थोडे दिवस ना माझ्या डोळ्यासमोरच ठेवेन मी, एक 3-4 दिवस, कारण बाहेर ठेवलं तर कसं होतं त्याच्याकडे सारखं लक्ष दिलं जात नाही. हे किचनमध्ये असलं की माझं कंटिन्युअस त्याच्याकडे लक्ष राहतं, कारण बघा शेवटी कसं आहे, त्याला कट केलं आहे आपण आणि कट करून दुसरीकडे त्याला आपण ग्रो करतोय, तर त्याला थोडंसं एक्स्ट्रा काळजीची गरज असते. आणि म्हणून मग मी त्याला थोडंसं कढीपत्ता, कढीपत्ता काय बोलते, ताक घालेन. त्यानंतर थोडंसं आपलं जे चायपत्ती असते, चहापूड असते, ती चहापूड जेव्हा आपण चहा करून राहिलेली असते ती घालेन. त्यानंतर तांदळाचं पाणी घालेन. तर असं थोडंसं एक 4-8 दिवस त्याच्यासोबत मला वागावं लागेल. आणि त्यानंतर एकदा त्याला समजलं की आपल्याला इकडेच मोठं व्हायचं आहे की मग तो त्याचा त्याचा होईल. तर मला वाटतं की हे कुठल्याही सजीवाच्या बाबतीत असंच होतं, फक्त माणूसच नाही, प्राणी झाले. आणि प्राणी तर चला ठीक आहे, चालतायत, बोलतायत आणि म्हणजे चालतायत आणि भुंकतायत. डॉगच्या बाबतीत आपण बोलायचं झालं तर एक्सप्रेस करू शकतात, पण झाडं ही एका ठिकाणी असतात, पण त्यांचं पण तसंच आहे. त्यांच्याकडे जर नाही लक्ष दिलं आपण सुरुवातीच्या काळामध्ये तर मग मात्र ते नाहीच जगणार आहेत. तर हे जे आहे ते छान ग्रो होईलच, मी तुमच्यासोबत शेअर करतच जाईन. त्यानंतर जसं की मी तुम्हाला बोलले, मी थोडी लवकर उठले होते. आता माझी मेड यायची वेळ झाली आहे, म्हटलं तोपर्यंत हे जे आहे ते जाग्याला सरकून घेऊया त्याच्या, कारण विरूच्या बड्डेच्या वेळी त्याला साईडला केलं होतं आणि त्यानंतर मग ती मेड येईल तर ती सगळं क्लीन वगैरे करून जाईल. पण ते झालं नाही, कारण पाठीमागे भिंतीला टेकलेले होते जे अवॉर्ड्स होते, बुक्स होते ते. तर म्हटलं चला ओढण्यापेक्षा फक्त एकदा हे पण क्लीन करून घेऊया, सगळे अवॉर्ड्स आणि सगळं छान एकदम पाण्याने स्वच्छ पुसून घेऊया, म्हणजे ते पण क्लीन होईल, काहीच असं राहणार नाही. नाहीतरी रोज एक वस्तू, एक गोष्ट, एक कोपरा मी क्लीन करतीच आहे, तर आज हे करून घेऊया म्हणून म्हटलं ते पण सोबत मी करायला लागले.
पण हे साफ करताना ना मला एकाच गोष्टीची भीती वाटते, ते म्हणजे तिथं असते पाल. मागच्या बाजूला कुठंतरी पाल बसलेलीच असते. किती जरी त्यांना घालवलं तरी शेवटी पाली ह्या असतातच. आणि रात्री वगैरे ना काय होतं, अभिषेक बऱ्याचदा खूप लेट झोपतो आम्ही सगळे झोपल्यानंतर, आणि मग बाल्कनी वगैरे तशीच उघडी राहते, तरी येतात पाली रात्रीच्या वेळेला. त्यामुळं मग मी अगदी म्हणजे अगदी अशी जपून ते सगळं काढते, कारण मला जसं की मी कालच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं असेल, पालीची मला घाण पण वाटते आणि भीती पण वाटते. तर हे सगळं काढून क्लीन वगैरे करून घेते आणि खूप मोठा व्लॉग होईल, कसं क्लीन करते काय करते हे दाखवत बसले तुम्हाला, तर म्हणून जास्त काही दाखवत नाही, बस इतकंच. चला, छान झालं आहे सगळं क्लीन, जागच्या जागी सगळं लागलेलं आहे, मस्त दिसतंय सगळं व्यवस्थित. तर हा होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.